Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. भगवान विष्णू आपले पालनहार आहेत, आपलं पालन पोषण ते करत आहेत, तर त्यांची सेवा आपल्याला करायची असते. या जन्मात जर आपण त्यांची सेवा केली तर आपल्याला मोक्ष प्राप्त होणार आहे, आपल्या आयुष्याचं सार्थक होणार आहे. आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, अनेक दुःख संकट आहेत आणि त्यातून आपल्याला फक्त आपला भगवंत तारून नेऊ शकतो. पण त्यासाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात आणि आपण कष्ट करत असतो, पण आपल्या कष्टाचं कुठेतरी चीज व्हावं असं आपल्याला वाटत असतं. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो आणि त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळावं अशी आपल्याला अपेक्षा असते. एवढीच आपल्याला अपेक्षा असते की जो काही पैसा आपण कमवतो आहोत, आता प्रत्येकजण कोणी जॉब करतो, कोणाचा व्यवसाय असतो, तर प्रत्येकजण म्हणत असतं की मी एवढा पैसा कमवतो तरीसुद्धा मला हा पैसा पुरत का नाही, तरी माझ्या मनासारखं मला मिळत का नाही, मला पैसा का कमी पडतो, किंवा कुठल्या ना कुठल्या कारणाने माझ्या घरातनं पैसा निघून का जातो, असं आपल्याला एक नाही अनेक अपेक्षा असतात. आणि जे काही आपल्याकडे असतं, म्हणजे पैसा आपल्याकडे आहे, पैसा कमी असला तरीसुद्धा गरजा खूप आहेत. आपल्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला आपला पैसा पुरत नाही, त्यात आपल्याला वाढ हवी असते, त्यासाठी आपण खूप धडपड करत असतो. तर ही धडपड करत असताना आपल्याला खूप अडचणी येत असतात. अडचणी येतात म्हणजे पैसा आपला काही ना काही कारणास्तव निघून जातो. घरात दवाखाना असो की मग काही इतर खर्च असो, त्यामुळे आपल्या घरात पैसा टिकत नाही. तर जो महिन्याचा आपला पगार येतो तर तो महिनाभर सुद्धा आपल्याला पुरत नाही. आपल्या घरात जास्तीत जास्त पैसा यावा किंवा जो पैसा आहे त्या पैशामध्ये वाढ व्हावी किंवा जे काही कर्ज, आता आपण जेव्हा पैसा कमवतो आपल्याला कमी पडला तर आपण काय करतो, आपण कर्ज काढतो. एक कर्ज काढतो, अजून आपली गरज नाही भागली की दुसरं कर्ज काढतो. तर कर्जाचा बोजा आपला वाढत असतो. आणि कर्ज का फिटत नाही, कारण आपला पैसा आपल्याला अपूर्ण पडत असतो, तो महिनाभर येतो आणि संपून जातो. तर कर्जाचे हप्ते भरत भरत आपल्या नाकी नऊ येतात. म्हणून आपल्याला आपला जो पैसा असतो तो आपल्याला वाढत जावा असं वाटत असतं, पण ती गोष्ट होत नाही. ती गोष्ट का होत नाही, कारण आपलं लक आपल्याला साथ देत नाही, आपला भगवंत कुठेतरी आपल्या पाठीशी नसतो. तर आपला भगवंत आपल्याशी पाठीशी राहावा यासाठी आपण त्याची सेवा करत असतो. पण तुम्ही जर हताश झाले असणार, म्हणजे तुम्ही सेवा करत आहात, सगळं काही करत आहात, तरीसुद्धा तुमच्यावर कर्जाचा बोजा वाढतो आहे, तुम्हाला पैसा पुरत नाही आहे, तुमच्या गरजा पूर्ण होत नाही आहेत, तर पैशांमुळे तुम्ही खूप म्हणजे अडचणीत आलेले आहात. तर तुम्हाला मी आज एक प्रभावशाली भगवान विष्णूंची सेवा सांगणार आहे. तर ती सेवा जर तुम्ही पूर्ण मनाने, श्रद्धेने आणि भगवान विष्णूंवर श्रद्धा ठेवून जर ही सेवा केली तर तुमचे पैशांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे आणि पैसा तुमच्याकडे जास्तीत जास्त येणार आहे. व्यंकटेश स्तोत्र सगळ्यांनाच माहिती असेल. बालाजी भगवानांची अतिशय अतिशय प्रभावशाली सेवा. म्हणजे या स्तोत्रामध्ये, या नावामध्ये इतकी शक्ती आहे, तुम्हाला सांगते मी की म्हणजे आपण जेव्हा याचं पठण करतो तर आपल्या म्हणजे जेव्हा तुम्ही पठण करायला सुरुवात करणार तर तुमच्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा तयार होणार आहे. तुम्हाला म्हणजे एक वेगळंच, म्हणजे आजपासून तुम्ही सुरुवात केली आणि डेली तुम्ही हे याचं पठण करणार तर त्यानंतर तुमच्या स्वतःमध्ये तुम्हाला इतकी पॉझिटिव्हिटी दिसणार आहे. आणि जो कोणी ही सेवा म्हणजे मी जी तुम्हाला सेवा सांगणार आहे तर ती सेवा तुम्हाला संकल्पयुक्त करायची. पण तुम्ही ही सेवा केल्यानंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला स्वतः बदल दिसणार आहे. म्हणजे पैसा तुमच्याकडे जास्तीत जास्त येणार. आता तो कसा येणार, तर जो तुम्ही पैसा कमवत आहात त्यातच तुमची वाढ होणार आहे. पैशांमध्ये वाढ होत नाही, त्यामुळे आपल्याला या अडचणी येत असतात. म्हणजे जो काही आपला पगार असतो किंवा आपण एखादा व्यवसाय असेल आपला, त्यात आपण पैसा कमवतो तो तेवढाच राहतो, त्याच्यात वाढ होत नाही. ती वाढ व्हावी यासाठी ही सेवा आहे. आणि वाढ झाली तुमच्या पैशांमध्ये तर तुमचं जे काही कर्ज आहे ते तुमचं लवकरात लवकर फिटणार आहे. तर आता तुमचा जास्त वेळ वाया न घालवता मी तुम्हाला ती सेवा सांगते. तर ती सेवा तुम्ही आता जर तुमचे मिस्टर असतील तर महिला सुद्धा ही सेवा करू शकता. म्हणजे तुमच्या मिस्टरांच्या पगारात वाढ व्हावी, तुमचं कर्ज फिटावं, म्हणजे कर्ज त्यांनी जरी घेतलं असेल तरी चालेल, असं काही नाही, म्हणजे ज्याने कर्ज घेतले त्यानेच ही सेवा करावी. तर तुम्ही करू शकता, म्हणजे कोणी आपण कोणासाठी ही सेवा करू शकता, एवढंच मला सांगायचं आहे. तर ही सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. आता व्यंकटेश स्तोत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. हे बघा, व्यंकटेश स्तोत्र पेज नंबर 169 वर हे आहे. तर हे संस्कृतमध्ये आहे. तर याचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर याचं पठण तुम्हाला किती दिवस करायचं आहे? 3 दिवस करायचं आहे. याची सुरुवात तुम्ही कुठल्याही बुधवारपासून किंवा कुठल्याही शुक्रवारपासून करू शकता. तर पहिल्या दिवशी म्हणजे आता तुम्ही जर बुधवारी याची सुरुवात करणार तर तुम्हाला बुधवारी संकल्प करायचा आहे. शुक्रवारी करणार तर शुक्रवारी संकल्प करायचा. संकल्प फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे. आता ही सुरुवात कशी करायची आहे? बुधवारी किंवा शुक्रवारी तुम्ही याची सुरुवात करणार तर तुम्हाला त्या दिवशी रात्री 12ला याची सुरुवात करायची आहे. 12च्या आधी म्हणजे 11:30 ते 11:45च्या दरम्यान तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ केल्यानंतर तुम्हाला भगवान बालाजींच्या समोर म्हणजे भगवान विष्णूंच्या समोर तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं आहे आणि धूपदीप लावायचा आहे भगवान विष्णूंच्या समोर. आणि लावल्यानंतर तुम्हाला तिथे बसायचं आहे आणि संकल्प सोडायचा आहे. आणि संकल्प सोडत असताना तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगा आणि तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात हे तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आणि हे सांगितल्यानंतर तुम्हाला याचं पठण 21 वेळा करायचं आहे. आता 21 वेळा कसं करायचं? व्यंकटेश स्तोत्र यात 14 ओव्या आहेत, तर तुम्हाला 20 वेळा 10 ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे आणि 21व्या वेळा म्हणजे शेवटच्या वेळा तुम्हाला 14 ओव्यांपर्यंत संपूर्ण याचं पठण करायचं आहे. तुम्हाला अशा पद्धतीने करायचं, म्हणजे ती फलश्रुती आहे. फलश्रुती आपल्याला फक्त एक वेळा पठण करायची आहे. तर हे झालं संस्कृतमध्ये. संस्कृतमध्ये पठण करायला खूप सोपं जातं. तर तुम्हाला 21 वेळा याचं पठण करायला फक्त 30 ते 40 मिनिटं लागणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही याचं पठण करणार तर तुम्हाला भगवान विष्णूंचा फोटो किंवा त्यांची मूर्ती म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती असेल तुमच्याकडे तर ती असली तरी देखील चालेल. ते तुम्हाला समोर पाहिजे, म्हणजे तुम्हाला समोर ठेवायचं आहे आणि त्याच्या समोर तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे आणि त्यानंतर समोर तुम्हाला बसायचं आहे. तो पाट का ठेवायचा असतो आपल्याला? कारण आपण जेव्हा त्याचं पठण करतो तर त्यावेळेला भगवान बालाजी आपल्याला दर्शन देत असतात, सूक्ष्म स्वरूपात ते आपल्याला दर्शन देत असतात. तर जेव्हा तुम्ही हे पठण करणार तर बऱ्याच जणांना असा अनुभव येतो की म्हणजे कोणीतरी आपल्या शेजारून जातंय असं वाटतं, किंवा असा हलकासा वारा जातो, किंवा असा अगदी म्हणजे असा मंद सुगंध दरवळतो, अशी काहीतरी गोष्ट आपल्यासोबत घडते किंवा आपल्या मागे कोणीतरी उभं आहे असा आपल्याला भास होतो. तर हे का होतं? भगवान बालाजी आपल्यासोबत असतात म्हणून या गोष्टी होत असतात. तर या गोष्टींना जेव्हा तुम्ही करणार याचं पठण तर त्यावेळेला घाबरून जायचं काहीही कारण नाही. तर अशी गोष्ट होत असते. तर ही सेवा मी सुद्धा बऱ्याच वेळा केलेली आहे. तर ही गोष्ट होते. सुरुवातीला मलाही म्हणजे असं मला एकदम म्हणजे पाठीला मला असं एकदम जड वाटलं होतं की कोणीतरी मला धक्का देतंय असं वाटलं होतं मला. मलाही खूप भीती वाटत होती, कारण आपण रात्री बसतो 12ला, तर त्यामुळे म्हणजे रात्रीची एकदम शांतता असते आणि त्यावेळेला असं भास होणं म्हणजे आपल्याला भीती वाटते. पण म्हणजे मी काही घाबरले नाही म्हणजे तसं, कारण केंद्रात मला माहिती होतं की म्हणजे आपल्याला असे अनुभव येत असतात. तर तुम्हीच विचार करा, म्हणजे तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात भगवान बालाजी दर्शन देणार आहेत. मला सांगा, आपण मनुष्य रूपात आहोत तर जिवंत असेपर्यंत आपला जोपर्यंत हा देह आहे तर आपण देवाला बघू शकतो का? आणि जर आपण म्हणजे हयात असताना आपला म्हणजे विचार करा, आपण हयात असताना आपण जर भगवंताचं दर्शन घेतलं, आपल्याला भगवंताचं दर्शन झालं, तर यापेक्षा आपल्याला अजून काय पाहिजे मला सांगा. तर ही सेवा तुम्ही करून बघा. किती मी तुम्हाला सांगते, लाखांचं करोडोंचं कितीही तुमच्यावर कर्ज असो, कितीही तुमचा म्हणजे पैशांचे मोठे मोठे प्रॉब्लेम असो, माझं घर होत नाही, माझी गाडी होत नाही, तुमचं काही तुम्ही संकल्प करू शकता. तुम्हाला घर पाहिजे, तुम्हाला गाडी पाहिजे, तुम्हाला नोकरी पाहिजे, तुमचं प्रमोशन तुम्हाला पाहिजे, तुम्ही कुठलाही संकल्प करू शकतात. पण अगदी मनोभावे श्रद्धेने तुम्ही ही सेवा करा, नक्की तुमचं म्हणजे जे काही तुमची इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. पैशांचे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहे. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, 100% मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण मी स्वतः ही सेवा केलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. जर तुमचं म्हणजे खूप कर्ज असेल, पैशांचे तुमचे प्रॉब्लेम असतील तर ही सेवा तुम्ही नक्की करा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही 3 दिवसाची सेवा करत असताना एक गोष्ट महिलांनी कटाक्षाने पाळायची, ती म्हणजे जर तुमची पिरियड्सची डेट असेल तर त्यावेळेला करू नका, ती डेट गेल्यानंतरच तुम्ही करा, कारण यातमध्ये खंड पडायला नको. किंवा तुम्हाला कुठे बाहेरगावी जायचं आहे तर तुम्ही बाहेरगावी जाऊन या, त्यानंतरच ही सेवा करा. आणि याला फक्त 3 दिवस तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, नियम, याचे नियम म्हणजे 3 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं कटाक्षाने पालन करायचं आहे आणि 3 दिवस नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. ही गोष्ट तुम्हाला पाळायची आहे आणि 3 दिवस ही सेवा कंटिन्यू तुम्हाला करायची आहे. जसं मी सांगितलं, 12ला रात्री आंघोळ करायची, मग बुधवारपासून करा, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शुक्रवारपासून करणार तर शुक्रवार, शनिवार, रविवार, असे 3 दिवसात तुम्हाला ही सेवा करायची आहे. पण अतिशय प्रभावशाली सेवा आहे, कारण केंद्रात बऱ्याच जणांना याचा अनुभव आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं माझ्याबद्दल तर तुम्ही मला कमेंट करू शकतात किंवा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर काहीतरी कमेंटमध्ये टाईप करा, मला कमेंट वाचायला खूप बरं वाटतं, म्हणजे तुम्ही जेव्हा कमेंट करतात. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.